ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पेठ वडगाव येथे तालुका विधी सेवा समितीच्या वतीनं राष्ट्रीय लोकअदालत. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांच्या आदेशानुसार तालुका विधी सेवा समिती पेठ वडगाव यांच्या वतीनं आज रविवार दिनांक तीन मार्च रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. दिवाणी व फौजदारी न्यायालय पेठ वडगाव येथे सकाळी साडेदहा वाजता लोक अदालतीचे उद्घाटन दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर पेठ वडगाव एल एम पठाण व सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर पेठ वडगाव एस डी सोनवणे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आले.
यावेळी उपस्थित नागरिकांना एल एम पठाण व एस डी सोनवणे यांनी जास्तीत जास्त प्रकरणे आपसात तडजोडीने मिटवून न्यायालयातील प्रलंबित खटल्याची संख्या कमी करण्याच्या दृष्टीने न्यायव्यवस्थेत मदत करण्याचं आवाहन केलं. यानंतर लोक अदालतीचे कामकाज एल एम पठाण व एस डी सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली चालू करण्यात आले. यावेळी पॅनल ॲडव्होकेट म्हणून ॲडव्होकेट समृद्धी आर पाटील व ॲडव्होकेट रफिक पटेल यांनी कामकाज पाहिले. या लोक अदालतीस दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर पेठ वडगाव येथील सहाय्यक अधीक्षक, इतर सर्व न्यायालयीन कर्मचारी व पोलीस कर्मचारी, सर्व विधिज्ञ उपस्थित होते. या लोक न्यायालयात एकूण पाचशे चव्वेचाळीस दाखल प्रकरणे ठेवण्यात आली. तसेच एकूण एक हजार आठशे सोळा दाखलपूर्व प्रकरणे ठेवण्यात आली. यापैकी एकशे अकरा दाखल प्रकरणे आपसात तडजोडीने मिटवण्यात आली व दाखलपूर्व प्रकरणापैकी एकूण एकवीस इतकी प्रकरणे तडजोडीने मिटवण्यात आली. एकूण एकोणपन्नास लाख एकोणीस हजार सातशे एकसष्ट इतक्या रकमेची वसुली करण्यात आली. या लोक न्यायालयात Bank of India, State Bank of India, Union Bank of Maharashtra, Bank of Baroda यांनी सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी रमेश बोभाटे, पेठ वडगाव.